अकोला जिल्ह्यात पोलीस दलातील शिस्तभंगाचे गंभीर प्रकरण उघडकीस आले आहे. दारूच्या नशेत गणवेशात प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन वाद घालणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक प्रभुदास गडलिंगे यांना पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी निलंबित केलं आहे. अकोला जिल्ह्यातील दहीहंडा पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेले पोलीस उपनिरीक्षक प्रभुदास गडलिंगे हे दिनांक 25 मे रोजी सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास दारूच्या नशेत पोलीस गणवेशात थेट प्राथमिक आरोग्य केंद्रात शिरले आणि तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांशी एकेरी भाषेत वाद घालताना दिसले. दवाखाना बंद का आहे? तू हजर राहत नाहीस का? या शब्दात त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्याला विचारणा केली. त्यानंतर त्यांनी त्यांना तक्रार करण्याची धमकी दिली आणि अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचा आरोप केला आहे. या साऱ्या प्रकरणाचा व्हिडिओ नागरिकांनी मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला आणि तो सोशल मीडियावर व्हायरल झाला. या गंभीर प्रकरणाची दखल घेत AkolaPolice अधीक्षक अर्चित चांडक यांनी 27 मे रोजी गडलिंगे यांना तात्काळ निलंबित केलं आहे. केवळ निलंबनच नव्हे तर त्यांच्यावर प्राथमिक चौकशीचे आदेशही दिले गेले आहेत. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की कोणत्याही पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी शासकीय सेवेत असताना असा गैरवर्तन करील तर त्यांना माफ केले जाणार नाही. नव्या पोलीस अधीक्षकांनी सर्वच पोलीस दलाला शिस्तीचा ठोस इशारा दिला आहे.